नमस्कार मैत्रिणींनो, दोडक्याची भाजी ही बहुतेक करून तर जास्त जणांना आवडत नाही, त्यासाठी आज मी दोडक्यापासून एक छान असा वेगळा पदार्थ बनवत आहे. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. तर इथं मी एक बाउल घेतला आहे आणि चार प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. याचं कुठलंही मोजमाप नाही आहे किंवा कुठली एक अर्धी डाळ नसेल तरीही चालेल किंवा एका एका डाळीपासूनच तुम्ही हे बनवलं तरीही चालेल. तर इथं मी चणा डाळ, मूग डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ अशी अंदाजेच घेतलेली आहे. एक मोठी वाटी भरून होईल असे छोट्या छोट्या वाटीमध्येही घेतलेले आहे. तर या डाळी आता एकत्र मिक्स करून घेतल्यात आणि याला आपल्याला सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि धुवून घेतल्याच्या नंतर या डाळींना आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. त्यासाठी अगोदर आपण डाळ धुवून घेऊयात आणि नंतर मग यामध्ये पाणी घालून ही आपण भिजण्यासाठी ठेवून देऊयात. डाळीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात, त्यासाठी डाळींचा वापर हा आपण जरूर केला पाहिजे. अशा प्रकारे मिक्स डाळी पोटात गे पोटात गेल्यामुळे ते आणखीन पौष्टिक होतात पदार्थ. तर इथं डाळ धुवून झालेली आहे आणि मग यामध्ये पाणी घालून ही आपल्याला एक तास किंवा वेळ नसेल तर अर्धा तास हिला आपल्याला अगोदर भिजवून घ्यायचं आहे. तर डाळीमध्ये पाणी घातले, आता डाळ मी भिजण्यासाठी ठेवून देते आणि हिला आपल्याला मग एक तास किंवा अर्धा तासानंतर मग घ्यायचा आहे पदार्थ बनवण्यासाठी. तर इथं पाहू शकता डाळ आपली छान अशी भिजलेली आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल, जास्त वेळ ठेवली तरीही चालेल, असं काय हरकत नाही. या डाळीतलं आता जे वरचं पाणी आहे ते काढून डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. यामध्ये आता हिरवी मिरची घालायची, तर तुमच्या आवडीनुसार किंवा लहान मुलं खाणार असतील तर त्यानुसार यामध्ये हिरवी मिरची घाला. सोबतच कढीपत्ता, आलं आणि लसूण हे मी घातलेलं आहे. यासोबत यामध्ये छोटासा चमचा भरून जिरं घालायचं आहे आणि एक मूठभर कोथिंबीर घालायची आहे. तर तुमच्या आवडीनुसार किंवा यातलं काही घरी अवेलेबल नसेल, नाही घातलं तरी काही फरक फरक पडत नाही. आणि हे आपल्याला असंच मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं वाटून घ्यायचं आहे. आवश्यकता लागली तर थोडंसं पाणी घाला, जास्त पाण्याचा वापर यामध्ये करायचा नाही आहे. तर छान असं आता हे डाळींचं मिश्रण आपलं वाटून तयार झालेलं आहे. मस्त असा वास येतो यामध्ये आलं, कोथिंबीर, कढीपत्त्याचा छान असा सुगंध येतोय. तर हे आता आपण एक मिनिट बाजूला ठेवूयात आणि आता आपण दोडक्यापासून आज रेसिपी बनवतोय. तर इथं सर्वप्रथम आता आपण दोडका घेऊयात. तर हा दोडका आहे, याला घोसावळं काय तुम्ही बोलता ते ठीक आहे. तर आता हे याच्या ज्या शिरा आहेत त्या सर्वप्रथम मी काढून घेते आणि नंतर मग हे आपल्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. तर मीडियम साईडच्या किसणीने याला आपल्याला किसायचं आहे, म्हणजे सर्व दोडका जो आहे तो एकसारखा असा तयार होतो याचा किस. म्हणून इथं आता मी हे किसून घेत आहे. किसून घेतल्यामुळे पूर्ण दोडका जो आहे तो मुलांना किंवा ज्यांना आवडत नाही त्यांना असा दिसणार नाही तो हे काय बनवलं आहे ते. त्यासाठी इथं मी किसून वापर केलेला आहे. हा जर आपण चिरून घेतला तर चिरल्यानंतर तो दिसतो, त्याच्या फोडी ज्या असतात त्या, तर किसल्यामुळे ओळखायला येत नाही, म्हणून इथं किसून घ्यायचा आहे. तर सर्व दोडका जो आहे एक पूर्ण तो मी इथं किसून घेतलेला आहे. तर छान असा एकसारखा किस याचा तयार झाला आहे. यामध्येही पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे आपली डाळ वाटताना पाणी जे आहे ते शक्य तेवढं तर कमी वापरायचं आहे.
तर इथं आता जो किसलेला दोडका आहे तो आपल्या जे वाटलेली डाळ होती त्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजे आता आपलं पुढची प्रोसेस जी आहे ती सोपी जाते. तर आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये. सोबतच हलकंसं रंग येण्यासाठी म्हणून मी थोडंसं इथं तिखट घातलेलं आहे, कारण आपण हिरवी मिरचीचा वापर अगोदरच केलेला आहे. थोडीशी हळद घातलेली आहे चिमूटभर आणि यासोबतच यामध्ये आपल्याला थोडासा बेकिंग सोडा वापरायचा आहे. तर बेकिंग सोडा घालून झाल्याच्या नंतर हे आपल्याला छान असं एकजीव मिक्स करून घ्यायचे. एवढेच मसाले जे आहेत ते यामध्ये मी वापरलेले आहेत. तर एकजीव मिक्स करून झाल्याच्या नंतर छान असं आपलं हे बॅटर जे आहे ते तयार होतं. तर या तयार झालेल्या बॅटरपासून आपण खूप अशा वेगवेगळ्या रेसिपीज बनवू शकतो. म्हणजेच यापासून आपण भजी बनवू शकतो किंवा कोथिंबीर वडी जशी आपण बनवतो ताटामध्ये स्प्रेड करून तिला स्टीम करून जशा पद्धतीने आपण कोथिंबीर वडी बनवतो तशा पद्धतीने कोथिंबीर वडीसारखंही याला आपण वडी बनवू शकतो किंवा चिला किंवा डोसा जे असतं त्या टाईपमध्ये आपण याला बनवू शकतो. पण सरळ साधा सोपा प्रकार आज मी तुम्हाला इथं दाखवत आहे, तो म्हणजे यापासून आपण आज आप्पे बनवणार आहोत. तर इथं आप्पे पात्र घेतलेलं आहे मी, त्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घ्यायचे आणि तेल हलकंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तर मुलंही खात नाहीत बऱ्याच वेळेला दोडका आणि घरातली मोठी माणसं असतात तीही खूप जणांना दोडका आवडत नाही, त्यासाठी आपण अशा पद्धतीने काहीतरी वेगळं बनवू शकतो, म्हणून मी आज हे बनवलेलं आहे. तर इथं पाहू शकता यामध्ये आता या आप्पे पात्रामध्ये आपल्याला हे जे आपलं मिश्रण आहे तयार केलेलं दोडका घालून आणि डाळींचं ते इथं थोडं थोडं जसं बसेल तसं घालून घ्यायचं आहे आणि छान असे याचे आपल्याला जाळीदार आप्पे जे आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे नाश्त्याला बनवू शकता किंवा टिफिनमध्ये देण्यासाठी बनवू शकता. संध्याकाळच्या वेळेला चहासोबत खाण्यासाठी हा खूप मस्त असा पर्याय आहे. तर पाहू शकता झाकण ठेवलेलं आहे, एक ते दीड मिनिट छान असं याला स्लो फ्ले फ्लेमवरती स्टीम होऊ द्यायचे, म्हणजे छान असे आप्पे आपले खरपूस असे भाजलेही जातात आणि छान असे फुगूनही येतात. त्यानंतर याला आपल्याला हलक्या हाताने मग चमच्याच्या मदतीने पलटून घ्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूनेही हे छान असे खरपूस भाजले जातात. तर इथं ह हलक्या हाताने हे पलटून घ्यायचेत. एक बाजू याची छान अशी खरपूस भाजून झालेली आहे, दुसरी बाजूही अशीच आपल्याला भाजायची आहे. त्यासाठी इथं मग एक वेळेला पलटून घ्यायचे आणि हलकंसं यावरती आणखीन वरतून तेल घालायचे, म्हणजे हे दुसऱ्या बाजूनेही आणखीन छान असे भाजले जातात. वरून आणखीन तेल घालायचे आणि स्लो फ्लेमवरती हे आलटून पालटून छान असे दोन्ही बाजूनी खरपूस असे भाजून घ्यायचेत, म्हणजे छान बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे आपले जे आप्पे आहेत दोडक्यापासून बनवलेले ते खूप मस्त आणि खमंग असे तयार होतात. यामध्ये आपण आलं लसूण घातलेलं आहे, जिरं घातलेलं आहे, त्याचा खूप छान असा फ्लेवर येतो खाते वेळेला. तर इथं आप्पे जे आहेत ते बनवून तयार आहेत, पाहू शकता मस्त असे खमंग दोन्ही साईडनी भाजून झालेले आहेत. अशा कलरमध्ये आल्यानंतर छान असे आप्पे आप्पे जे आहेत ते तयार होतात. मस्त असे गरमागरम काढून घ्यायचेत. गरमागरम खायला तर हे खूप टेस्टी लागतात, मस्त असे गरमागरम समजतही नाही यामध्ये दोडका घातलेला आहे तो. आणि टिफिनच्या वेळेलाही आपण हे मग पटकन बनवून देऊ शकतो. मुलांनाही टिफिनमध्ये समजणार नाही यामध्ये काय घातलेलं आहे, त्यासाठी हे पौष्टिकही आहे आणि दिसण्यासाठी मुलांना छान दिसतं, म्हणून मुलंही आवडीनं खातील. यासोबत खाण्यासाठी कुठल्याही चटणीची मला तर गरज पडली नाही, कारण मी हिरव्या मिरचीचा वापर हा मी भरपूर प्रमाणामध्ये केला, त्यामुळे हे असंच खाण्यासाठी खूप छान लागलं. तुम्ही याला केचपसोबत खाऊ शकता किंवा असंचही खूप मस्त लागतं हे. एक खूप छान अशी जाळी तयार होते यामध्ये. तर ही रेसिपी बनवून तयार आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि यासोबतच बेल आयकॉनवरतीही हिट करा. तर चला, आजची रेसिपी आपली एवढीच होती. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या आपण लगेच दुसऱ्या व्हिडिओसोबत नवीन रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.